दुसरे दोन कोण आहेत ते धावपळ करत येतात ते पीटीआय दिसतोय एन आय दिसत नाहीये पकडून ठेवा ना तो धावतात माझे हा बघा मी तो व्हिडिओ पाहिलेला नाहीये मला वाटतं काल आपण पाहिलं असेल साधारणपणे मिरची लागली कोणाला आणि त्यांनी कोणाला हे बोललं होतं ते जी काही गाणं होतं ते हे जग जाहीर झालेलं आणि जी तोडफोड केलेली आहे पण त्याच्याहून जास्ती गंभीर विषय मला हा वाटतो की एकनाथ मेंदेंच्या खासदारांनी त्यांना साप म्हणून त्यांची तुलना करावी हे मला तर अजून गंभीर आहे पक्षातल्या पक्षात त्यांची पक्षात जर अशी इमेज झाली असेल एक विषारी शाप, शाप साप आणि साप दोन्ही तर आता काय पुढे बोलायचं याच्या मग कुणाल कामरा कोणाने अजून काय कोण त्यांचेच खासदार त्यांना साप म्हणून असं तुलना करतात हे अजून गंभीर आहे हे माझं पण काल पण मी म्हणणं होतं की जे कोणी तोडफोड केली असतील त्यांनी आता त्यांचे चेहरे आहेत त्याच्यात ते त्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ आहेत तिथे एक पोलीस इन्स्पेक्टर पण दिसतात तर ह्या सगळ्यांना तर पोलिसांना विचारलं पाहिजे की तुम्ही नक्की तिथे करत काय होतात दुसरी गोष्ट म्हणजे साधारणपणे जसं नागपूरमध्ये जो न्याय लावलेला आहे की ज्यांनी तोडफोड केली त्यांच्याकडून ते पैसे घ्यायलाच पाहिजेत नुकसान भरपाईचे तसं हे जे काही चेहरे दिसतात ना मवाली चेहरे त्यांच्याकडून नुकसान भरपाई सरकार घेणार का नाहीतर देशात असं पूर्ण हे निरोप जाणारे मेसेज जाणार आहे की कि आजपासून किंवा कालपासून अशी तोडफोड करणं ह्या राज्यात योग्य आहे असं मुख्यमंत्री महोदयांकडून मेसेज जाईल हातातून राहिलंच नाही ना काय हातात घेणार हे सगळं आता चौकशीतून कळलं पाहिजे कोर्टाने आता याचा पुढाकार घेऊन मग कोणाचं सीडीआर असेल अजून काय काय असेल हे सगळं बाहेर आलं पाहिजे पण एक मला प्रश्न हाच विचारायचा आहे की काल म्हणजे दोन अडीच वर्ष जे एक उपमुख्यमंत्री पण त्यांना जे गद्दार बोललेले आहेत आम्ही सगळे तेहतीस देशांमध्ये ज्यांची गद्दार म्हणून नोंद झालेली आहे त्यांच्यावर एक कॉमेडियन गद्दार म्हणून त्यांनी गाणं लिहिलं लगेच जाऊन तोडफोड होते सगळं काही होतं एवढा उद्रेक होतो आणि मुख्यमंत्री महोदय पण त्यांना पाठबळ देतात दुसऱ्या बाजूला कोश्यारी असतील कोरटकर असतील सोलापूरकर असतील ह्यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील महात्मा महात्मा फुले असतील सावित्रीबाई फुले असतील यांच्याबद्दल अपमानजनक शब्द वापरल्यानंतर आणि असे विचार देखील त्यांच्या मनात आल्यानंतर कुठेही भाजपकडून किंवा या बाकीच्या टोळ्यांकडून उद्रेक होत नाही हे आश्चर्यचकित करण्यासारखी गोष्ट आहे है, हैराण करण्याची गोष्ट है। आरोप केलेले आहेत त्यांना करत दे ना मला त्याच्यात बोलायचं नाही पुरावे आमच्याकडे आहेत त्यांना बोलायचं बोलत राहू दे बघा मी पहिलंच त्यांना जे बोलायचं ते बोलू नाही निश्चितपणे मी काल पण सांगितलं ना जर गद्दार आणि चोर म्हणून एकनाथ शिंदे स्वतःला आयडेंटिफाय करत असतील आणि त्यांचे कार्यकर्ते पण त्यांना तसंच आयडेंटिफाय करत असतील तर नक्की खूप अपमान झालाय माफी मागितलीच पाहिजे एकनाथ खडसे यांनी असं आहे की राज्य पातळीवर हो बरोबर आहे ना कारण त्याच्यानंतर आम्ही त्याच्या आधी पण केंद्रात होतो पण युती तोडली कोणी हे काल स्पष्ट झालेलं आहे आता ते आकडे वगैरे किती खरेत किती खोटे किती विश्वासू आहे हे तुम्ही ठरवायचंय पण युती तोडली आणि कशी तोडली गेली हे खडसे साहेबांनी आधी देखील सांगितलंय कारण त्यांचाच आम्हाला फोन आला होता चार चार जागा एक जागा फायनली युती तोडण्याचं कोणाच्या मनात होतं हे पण आपल्याला माहिती आहे आणि त्यावेळी साहेबांनी पण त्यांना विचारलं होतं की अजून एक दिवस आहे अजून एक दिवस आहे बसून चर्चा करू शकतो शिवसेनेचा मुख्यमंत्री केवढे दिलदार होते हो त्यावेळी किती दिलदार लोक आहेत मोठ्या मनाचे लोक आहेत हे तुम्ही तरी विश्वास ठेवता का बघा तुम्ही हसताय म्हटलं की ठाकरे आम्ही आकड्यावर वाकडे जाणारे लोक नाही हो छत प्रतिशत हे आमचं म्हणणं नव्हतं कधी पण हे काय निश्चित आपल्याला माहिती आहे त्यावेळी युती तोडली कोणी हे आता वेगळे वेगळे आता थोडं थोडं बाहेर यायला सरकारी भाषेत औषधं बाहेर यायला लागलेलं उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे सत्तेमध्ये राहिले असते आणि उद्धव ठाकरे उद्धव बघा एक जर तर काय झालं तर काय होईल याच्यात जाण्यात काही अर्थ नाहीये आत्ताची जी परिस्थिती आहे महाराष्ट्राची त्याच्यावर बोलूया आपण आजची जी परिस्थिती आणि हे परत तुम्हाला सांगतो हे जसं औरंगजेब वगैरे होतं ना तसं हे अजून एक डिस्ट्रॅक्शन आहे की दोन हजार चौदाला काय झालं नशिबाने आता ते दहा वर्षाच्या अंतरावर आलं जे चारशे वर्षाच्या अंतरावर होते आजची जी परिस्थिती आहे मी परत परत आपलं सगळ्यांचं लक्ष एकाच गोष्टीवर आणीन उन्हाळा आता वाढत चाललेला आहे दुष्काळी दिवस येतील शेतकरी आत्महत्या आता वाढत चाललेल्या आहेत ह्याच्यावर लक्ष केंद्रित करणं आपलं गरजेचं आहे सोयाबीनचं जे आज प्रकरण झालेलं आहे आपण पाहता आहे गेले दोन तीन आठवडे आम्ही न्याय मागतो त्या शेतकऱ्यांसाठी त्याच्यावर हे सरकार बोलायला काही तयार नाही आहे महिलांवर जे अत्याचार होतात त्याच्यावर सरकार बोलायला तयार नाहीये सीबीएसई सी, चा अभ्यासक्रम असेल किंवा वेळापत्र असेल हे आपल्याला लादल गेलेलं ला आहे त्याच्यावर सरकार बोलायला तयार नाहीये हे जे महत्वाचे विषय काल मी रस्त्यांचा जो विषय घेतला होता त्याच्यावर मी अध्यक्ष महोदयांचे खरोखर अभिनंदन करतो आणि आभार मानतो मनापासून की त्यांनी आमच्या मनातलं काय ते ओळखलं आणि काल ज्या मी मागण्या केल्या होत्या त्याच्यावर निर्देश दिले आता पुढची कारवाई महापालिकेकडून होईल का ह्याच्यावर आमचं लक्ष आहे पण नगरविकास खात्याचे मंत्री येऊन माथूर काहीतरी करून गेले हेच महत्वाचं आहे की आता चारशे वर्षापूर्वीचं नाही तर दहा वर्षापूर्वी काय घडलं होतं या गोष्टींमध्ये जाऊन काही अर्थ नाहीये आत्ताच्या महाराष्ट्राच्या विषयांवर आपण बोलणं गरजेचं अनियमितता झालेली आहे या याबाबतीत महानगरपालिकेचे आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त प्रकल्प यांनी या सगळ्या निविदांच्या बाबतीत आज आढावा घेतलेला आहे आणि या आढाव्यामध्ये एकनाथ शिंदेच्या जवळ जे कंत्राटदार रडारवरती आहेत कारण त्या अनेक कंत्राटांमध्ये जी अनियमितता झाली बघा तुम्हाला सांगू एक मान्य करायला लागेल की गगराणी साहेब जेव्हापासून महापालिकेत आले तेव्हापासून हे सगळे प्रकरण आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहेत अर्थात एक महत्त्वाचे आधी मुख्यमंत्री जे होते जे घटनाबाह्य मुख्यमंत्री होते ते दबाव टाकून आधीच्या पण म्युन्सिपल कमिशनरवर आपल्याला माहिती काय काही कामं पास करून घ्यायची आता दीड लाख ते दोन लाख कोटीची कमिटेड लायबिलिटी कोटी आहे जर रद्द काही केलं नसेल तर नाहीतर अडीच लाख कोटीची लायबिलिटी ही महापालिकेवर जेव्हा हे नवीन सरकार बसत होतं तेव्हाच होतं काल पण आम्ही एक प्रकरण आपल्या लोकांसमोर आणलं ते हेच होतं की वर्सोवा भायंदर खर तर हा प्रोजेक्ट आम्ही आणला होता पण पुढच्या काही परवानग्या मिळेच्या आधी आमचं सरकार पडलं आणि अजूनही त्या परवानग्या मिळाल्या नाहीये जमीन घेतलेली नाहीये त्याच्याही आधी टेंडर आणि पैसे काही काही देऊन मोकळे झालेले आहेत असं या आधीचं सरकार होतं आता ह्याच सरकारमध्ये मुंबई महानगरपालिका जी बीएसटी संस्था चालवते बत्तीस ते पस्तीस लाख लोक प्रत्येक दिवशी प्रवास करतात अजून बीएसटीला जनरल मॅनेजर नाही आणि हेच मी सांगतोय ना की उधळपट्टी जी चालली एका बाजूला आपण पाहतो लाडके बहिणींचा विषय असेल शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा विषय असेल हे न घेता उधळपट्टी लाडके कॉन्ट्रॅक्टरवर चाललेली आहे मी आभार मानीन जर म्युनिसिपल कमिश्नरनी ही बैठक घेतली असेल तर आणि खरोखर आकडे जे आहेत ते लोकांसमोर आले पाहिजे त्यांच्यासुद्धा वेतनामध्ये वाढ करण्यात आली आहे कसं पाहत कसं म्हणजे चांगलीच गोष्ट आहे पण जे बेरोजगार युवा आहेत जे तरुण तरुणी आहेत त्यांना कधीतरी नोकरी आणि असे पगार मिळणं गरजेचं आहे चांगला प्रश्न विचारला आज आम्ही संविधानावर चर्चा करतोय गमत अशी आहे की जे संविधानाला तोडून मरळून पळून गेले होते संविधानाचा अपमान करून पळून गेले होते ज्या लोकांना संविधान बदलायचं होतं ज्या लोकांना संविधानाबद्दल राग आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल राग आहे अशी लोक संविधानावर भाषण करत एकच अपेक्षित आहे की ह्या संविधानाप्रमाणे ह्या घटनेप्रमाणे विरोधी पक्षनेतापद हे उद्या जाहीर झालं पाहिजे राज्याची आर्थिक परिस्थिती योग्य नाही आहे एकवीसशे रुपया संदर्भात अजून तसं वक्तव्य आलेलं नाही कधीपर्यंत ही परिस्थिती सुधरू शकते काही निवडणुका लागल्यागल्या सुधारेल भाजपचा अल्पसंख्याक एक मिनिट देखिए एक बात तो जाहिर है जो हम पहले से बोलते आए हैं कि युति तोड़े किसने 2014 में जिसने फोन किया था खड़से साहब ने उन्होंने तो काफी बार इन पे, इस पे इस बयान दिया है केंद्र सरकार में तो हम शामिल थे यहाँ भी शामिल होने वाले थे बाद में भी अरुण जेटली जी का फोन आया हमारी पुरानी दोस्ती थी पुराने जो भाजपा के रिश्ते थे हमारे उसी का आदर रखते हुए उसी का स्वीकार करते हुए हम वापिस उस सरकार में गए तब फडणवीस साहब ने नेतृत्व किया था वो सीएम थे बात तो अभी धीरे धीरे बाहर आ रही है कि किस तरफ से युति तोड़ी जी तोड़ी गई थी पहले तो हम पे इल्जाम लगाया था लेकिन युति तोड़ी थी वो भाजपा ने तोड़ी थी तब भी भी हम हिंदू थे आज भी हम हिंदू है लेकिन युति तोड़ने का जो मकसद था वो भाजपा का था जो हो वो सो हो अभी तो उस बात पे कोई बात करके बदलने वाले नहीं है चीज ये दस साल पहले की बात है ग्यारह साल पहले की बात है बहुत सारी बातें उसके बाद हुई है यही बात मैं कहना चाहता हूं और उनका शुक्रिया अदा भी करना चाहता हूं कि अभी 400 साल पहले से लगभग 10 साल पहले तक आया है टाइमलाइन में कल तक आज के बाद पे आए तो बहुत बड़ी चीज होगी जी, जी, हो अरे एक एक मुस्लिम मतदान आकर्षित करने कि आप हिंदुत्व बोलना है तो ना विचार उन्होंने कल ऐसा कहा है काम जो तोड़फोड़ हुई तो एक्शन की रिएक्शन की रिएक्शन कभी प्लान नहीं होती है और जो भी रिएक्ट करने वाले थे वो ऐसे बाहर आके अगर आप देखे तो वहाँ पुलिस बंदोबस्त भी था मेरा तो यही सवाल है कि इनसे जो भी नुकसान हुआ है उसकी कोई कॉम्पेंसेशन लेने वाले है कि नहीं और फिर क्या इस राज्य में ऐसे रिएक्ट करने को आप लेजिटमेसी देते हो सर कुणाल ने पोस्ट किया है जो कहा है कि मैंने ऐसा क्या कहा इन्होंने तोड़फोड़ करने के बाद ने क्लिप देखी है। और उसने तो नाम भी नहीं लिया था इन्होंने खुद कह दिया स्वयं कह दिया लेकिन इससे भी एक गंभीर विषय ये है चलो कुणाल कामरा तो कॉमेडियन है उसको एक मिनट के लिए बाजू में रखते है खुद के सांसद इनको सांप बुलाते हैं कैसा चलेगा जहरीला सांप कहते हैं इनको कुणाल कामरा मागे अरे गद्दार ते आहेत काल खेचून कोणी घेतला अंगावर आमचा हात पाय काय असण्याची गरजच नाहीये त्याच्या मागे कारण तेहतीस देशांनी ज्याची नोंद घेतली आहे कुणाल कामरा नाही घेऊ शकत नोंद चलो थँक्यू थँक्यू अरे प्रश्न विचारून देत नाही माणसं हे बाबा काय झालं ते पका <laughs>